आपण जे दोन वेळचं जेवतो ना, म्हणजे दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण, तेव्हा आपण हेल्दी सगळं खातो, व्यवस्थित खातो. पण गडबड कुठे होते माहिती आहे का? जेव जेव्हा आपल्याला किंवा आपल्या लहान मुलांना एक पाच चार-पाच वाजता भूक लागते, मग कळत नकळत जे अनहेल्दी आपल्या घरामध्ये ऑप्शन्स ठेवलेले असतात, आपण आपली नजर त्याकडे जाते. मग कधी मॅगी करून खा, तर कधी चिप्स खा किंवा अजून बरेचसे असे हेल् अनहेल्दी ऑप्शन्स असतात, जसं की बिस्किट आहेत, कुकीज असतात, ते आपल्याकडून खाल्ले जातात. आणि मग ते एक खाऊन समाधान होत नाही, तर अजून पाहिजे, अजून पाहिजे अशी क्रेव्हिंग्स त्याची होत असते. मग हे टाळण्यासाठी काय करता येईल, की आपल्या घरामध्ये असे स्नॅक्सचे ऑप्शन्स आपण ठेवायचे, हेल्दी ऑप्शन्स ठेवायचे, की आपल्याला भूक लागली किंवा आपल्या अगदी मुलांना पण भूक लागली, तर आपल्याला पटकन ते बनवलेलं आहे ते आपल्याला देता येईल. ह्यामुळे ज्याचे हेल्दी खाण्याचे जे हेल्थ बेनिफिट असतात, जसं की हे शेंगदाण्याचे लाडू आहेत. शेंगदाण्यामध्ये मिनरल्स, विटॅमिन्स, आयरन, त्याचप्रमाणे गुळामध्ये सुद्धा आहे. साखरेपेक्षा तर कधी पण गूळ चांगलाच. आणि मग त्यामुळे जे आपली त्वचा आहे, केस असतील किंवा पूर्ण आपली बॉडी हेल्थ आहे ती छान राहते. तर असे मी झटपट शेंगदाणा गुळाचे लाडू बनवत होती, म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूयात. तर मी इथे एक बाउल घेतलेले आहेत शेंगदाणे, ते मी मंद गॅसवर मस्तपैकी खमंग खरपूस भाजून घेणार आहे. भाजायची घाई करायची नाही, नाहीतर मग ते वरून पटकन होतात पण आतून कचरट राहतात आणि मग लाडूंना किंवा अगदी शेंगदाण्याचं कूट आपण करून ठेवत असतो त्याला हवं तसा खमंगपणा येत नाही, चव लागत नाही, कचरट चव लागते. त्यामुळे मस्तपैकी शेंगदाणे मीडियम गॅसवर, कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत शेंगदाणे आता गार होत आहे भाजून, तोपर्यंत मी इथे गूळ घेणार आहे. तर जेवढे शेंगदाणे तेवढाच गूळ घ्यायचा आहे. शेंगदाणे असे छानपैकी भाजून झालेले आहेत, त्याचे टरफले मोकळे होतात, त्याचप्रमाणे त्याचे दोन पार्टमध्ये डिवाइड व्हायला लागतं, तेव्हा समजायचं की आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर बारीक असं वाटून घ्यायचे आहेत. मी साल काढली नाही. तुम्हाला साल काढायची असेल तर थंड झाल्यावर शेंगदाण्याची साल काढून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर काय करायचं आहे, जो गूळ आपण घेतलेला आहे तो या कुटासोबत मिक्स करायचा आहे. पण तो आता लगेच काय हाताने एकजीव होणार नाही कूटसोबत, म्हणून मग मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा थांबत थांबत फिरवून घ्यायचं आहे. एकदम मिक्सरचं भांडं फिरवायला जायचं नाही, नाहीतर मग गूळ आहे तो घट्ट होतो आणि मिक्सरचं भांडं खराब होण्याची शक्यता असते. ह्यामध्ये मी चव येण्यासाठी अजून टाकलेली आहे तीन चार वेलदोड्याचे दाणे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छान असं हे मिश्रण फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये तूप पण घालायची गरज नाही, कारण शेंगदाण्याला तेल रिलीज होतं, त्याचप्रमाणे गुळाचा जो चिकटपणा असतो, ओलावा असतो, त्यामुळे हे जे सारण आहे त्याला आपोआप बाइंडिंग येतंय. आणि जर तूप नाही घातलं तर हे लाडू महिना दीड महिना छान आरामात टिकतात. फक्त एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचे आहेत.
तर इकडे मी अशा प्रकारे मस्तपैकी हाताने पुन्हा एकदा चोळून घेत आहे आणि त्याचे हव्या त्या साईजचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. मी इथे छोट्याच आकाराचे लाडू बनवत आहे, कारण लहान मुलं कसे छोटे-छोटे लाडू खातात आणि त्यांना नको असेल, उगाच मोठा लाडू दिला आणि तो नको असेल तर मग ते अर्धा ठेवतात, मग तो अर्धा वाया जातो. त्यापेक्षा छोटेच करायचे, एक पाहिजे, दोन पाहिजे, मग त्यांना हवे तसे ते देता येतात. तर अशी जेव्हा आपल्याला मधली वेळची भूक लागते तेव्हा असे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू, अ, पौष्टिक लाडू, त्याचप्रमाणे मखाना, कुरमुऱ्याचा चिवडा, गूळ चुरमा, अ, असे वेगवेगळे हेल्दी ऑप्शन्स आपल्याला अ, आपल्या घरामध्ये ठेवता येतील, जेणेकरून अनहेल्दी पदार्थांकडे नजर जाणार नाही जास्त. कधीतरी खाल्ली ती गोष्ट वेगळी आहे, पण नेहमीच नको. तर असे झटपट मस्तपैकी शेंगदाण्या गुळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. चवीला एकदम मस्त लागतात. तुम्ही पण नक्की करून बघा. एकदम सोपीच रेसिपी आहे. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि हे व्हिडिओज तुम्ही कुठून कुठून बघताय, कोणत्या सिटीतून बघताय हे पण आम्हाला कमेंट्स करून सांगा. वाचायला खूप छान वाटतं. तेव्हा पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.